अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, आज श्रावणातला पाचवा shravan सोमवार आहे, म्हणजेच आज शेवटचा shravan सोमवार श्रावणातला. आणि त्याचबरोबर आज एकाहत्तर वर्षांनी योग जुळून आला आहे, तो म्हणजेच काय तर आज दर्शपिठोरी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या. आणि हो, maharashtraचा सर्व शेतकऱ्यांचा लाडका सण बैलपोळा सुद्धा आज आहे. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, सेवेकऱ्यांना या श्रावणातल्या पाचव्या shravan सोमवारच्या आणि बैलपोळ्याच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर मंडळीनो, आजचा जो व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपणास माहिती आहे की उद्या सकाळी ही अमावस्या संपेल आणि आपल्या भाद्रपद महिन्याला सुरुवात होईल आणि shravan महिना संपून जाईल. तर आपणास माहिती आहे की भाद्रपद महिन्यामध्ये म्हणजेच भाद्रपद शुक्ल चतुर्थीला आपल्याला माहिती आहे की बा श्री गणेश चतुर्थी येत असते. म्हणजे यंदा सात सप्टेंबरला शनिवारी श्री गणेश चतुर्थी आलेली आहे. आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचं आगमन हे उत्साहामध्ये जल्लोषामध्ये होणार तर आहेतच, पण आणि खूप लोकांनी गणपती बाप्पांची मूर्ती बुक पण केली असेल आठ दिवस अगोदर, पंधरा दिवस अगोदरच. त्याचबरोबर आरास असेल, डेकोरेशन असेल आणि खूप लोकांच्या घरात गणपतीसोबत गौरीसुद्धा येत असतात, त्यामुळे त्यांचीसुद्धा लगबग ही सुरू झाली असेलच. पण आता या सर्व गोष्टींची तर आपल्याला क-, तयारी करायची आहेतच, पण ह्या गोष्टी करत असताना किंवा गणपती बाप्पांचं, अ, आगमन हे खूप लोकांच्या घरामध्ये यंदा पहिलं वर्ष असतं किंवा खूप लोक वर्षानुवर्ष गणपती बाप्पा घरात बसवतात, तरीसुद्धा कुठेतरी मनामध्ये काहीतरी प्रश्न असतात, काहीतरी शंका असतात. तर त्या सर्व प्रश्नांची, शंकेचं निरसन करणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. खूप महत्त्वपूर्ण आहे. सर्व प्रश्नांची उत्तरं जी तुमच्या मनामध्ये चालू आहेत की गणपती बाप्पा बसवताना किती दिवसाचा बसवावा सुरुवातीलाच पहिलं वर्ष जर असेल तर, किंवा गणपती बाप्पा बसवल्यानंतर जर सोयर सुतक आलं, विटाळ आला तर आपण काय करावं, कुठल्या गोष्टी कराव्यात. त्याचबरोबर जर आपल्याला या दहा दिवसांच्या काळामध्ये जर एखादी आपल्या घरातली, अ, महिला डिलिव्हरी झाली, ती बाळंतीण झाली तर काय करावं. आणि हो, जर गणपती बाप्पांचं, आ, म्हणजे जर आपण घरामध्ये मूर्ती आणताना जर ती भंगली किंवा काही गोष्टी झाल्या तर काय करावं, म्हणजे भरपूर असे प्रश्न आहेत. मी सांगेल तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. सर्व प्रश्नांची उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये निरसन होणार आहे, समाधानकारक उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आणि ही जी प्रश्नांची उत्तर तुम्हाला देणार आहे ती आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्रानुसारच देणार आहे, ही काही माझ्या मनाची नाही. तर तुम्हाला सर्व काही प्रश्नांची उत्तरं जी आहे, प्रश्न पण सांगेल, त्याचं उत्तर पण सांगेल, त्याच्यामधून तुमचं निरसन पण होईल, समाधानकारक उत्तर पण तुम्हाला भेटेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम प्रश्न जो सर्वांच्या मनामध्ये येतो ते म्हणजेच काय की गणेश स्थापना मुहूर्त कोणता. म्हणजे आपण ज्यावेळेस श्री गणेश चतुर्थी आहे, येत्या सात सप्टेंबरला गणपती बाप्पा प्रत्येकांच्या घरामध्ये आगमन होईल, तर त्याचा काही मुहूर्त असतो का? तर उत्तर असं आहे की गणेश स्थापना हे तिथीप्रधान व्रत असल्यामुळे भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवसभरात कधीही पण शक्यतो सूर्योदयापासून मध्यान्हीपर्यंत कधीही स्थापना करता येते. म्हणजे असा काही श-, ठराविक मुहूर्त नसतो गणपती स्थापनेचा की या या टायमिंगमध्येच बसवायला पाहिजे, असं काही नसतं. त्याच्यामुळे सूर्योदयापासून ते मध्यान्हीपर्यंत तुम्ही कधीही बसवू शकता.
जर उशीर होणार असेल तर दुपारपर्यंत संकल्प करून स्थापना झाली तरी सुद्धा चालेल. त्यासाठी विशिष्ट नक्षत्र, योग, स्थिर राशीचा कालावधी, भद्रा, विशिष्टकरण, चौघडिया मुहूर्त, अमृत, लाभ इत्यादी पाहण्याची गरज नाही. तर दुसरा प्रश्न असा आहे तो म्हणजेच की बाय घरातील महिला गर्भवती असल्यामुळे मूर्ती विसर्जन करावे की नाही? तर आता खूप लोक हे पाळतात हा नियम की गणपती बाप्पा म्हणजे घरामध्ये जर एखादी बाळंती म्हणजे जर एखादी गर्भवती महिला असेल तर त्या वर्षी ते गणपती बाप्पाचं विसर्जन करत नाही. पण यामागे शास्त्रीय कारण काय आहे ते तुम्हाला सांगते मी आता, की याला काहीही शास्त्रीय आधार नाही. आपल्या घरात नवीन बाळाचे आगमन होणार असते, अशा वेळेस सर्वांची मने हळवी झालेली असतात व त्यावेळी गणेशाचे बालरूप कसे विसर्जित करावे असा भोळा समज त्यामागे असतो. त्यामुळे खूप लोक म्हणजे या त्या वर्षी ज्यावेळेस आपल्या घरामध्ये एखादी गर्भवती महिला आहे त्या वर्षी गणपती बाप्पाची मूर्तीचं विसर्जन करत नाही. यामागे दुसरं कुठलंही कारण असं नाही आहे. तिसरा प्रश्न असा आहे की अशौच म्हणजे सोयर व सुतक आल्यास गणपती नंतर बसवला तर चालेल का? तर उत्तर असं आहे की पार्थिव गणपती पूजन हे व्रत आहे, कुलाचार नाही. त्याचा एखाद्या वर्षी जर लोप झाला तरी चालतो, पुढील वर्षी बसवता येतो. पार्थिव गणेश स्थापना करण्याचा भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा एकच दिवस असल्याने त्या दिवशी जमले नाही किंवा चतुर्थीपूर्वी तुमचा सोयर सुतकाचा जर काही काळ संपत नसेल तर त्या वर्षी गणपती बसवू नका. स्थापना दिवस म्हणजे श्री गणेश चतुर्थी हा गणपती बाप्पांच्या स्थापनेचा दिवस असतो, तो महत्त्वाचा असतो. त्यामुळे पुढे कोणत्याही दिवशी गणपती स्थापना करता येणार नाही, त्या दिवशीच गणपती स्थापना ही करायची असते. त्यामुळे जर तुमची गणेश चतुर्थीपर्यंत सोयर सुतकाचा विटाळ संपत नसेल तर त्या वर्षी तुम्ही गणपती बाप्पा नाही बसवले तरीही चालेल. चौथा प्रश्न असा आहे तो म्हणजेच की आता अशौचमुळे म्हणजे सोयर सुतकामुळे शक्य नसल्यामुळे अश्विन नवरात्रात गणपती बसवला तर चालेल का? तर उत्तर असं आहे, अश्विन मासातील नवरात्रात विनायक चतुर्थीस राहिलेले गणपती पूजन करू नये, त्याला काहीही शास्त्र आधार नाही. अनेक जण गौरी पण अडचण आल्यास नवरात्रात बसवतात, ते पण शास्त्र मान्य नाही असं आपल्या dindori स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे सांगितलं जातं. प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे तो म्हणजेच की बा यंदा काही कारणास्तव गावी दि-, दहा दिवस थांबता येणार नाही, तर पाच दिवसात विसर्जन केले तर चालेल का? तर उत्तर असं आहे की अडचणीच्या काळात दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस विसर्जन तुम्ही करू शकता गणपती बाप्पांचं. गणेश स्थापना झाल्यावर अशौच आले म्हणजे सोयर सुतक विटाळ आलं तर लगेच दुसऱ्या व्यक्तीकडून, तुमची मित्रमंडळी, शेजारी कोणाकडूनही गणेश विसर्जन करून घ्यावं. जर कोणीच नाही भेटलं तर सर ब्राह्मणाला बोलवायचं आणि ते विसर्जन करून घ्यायचं विधिवत. अशौच आल्यावर म्हणजे सोयर सुतक म्हणजे सुतक जर काही विटाळ आला तर घरात पार्थिव गणपती ठेवू नये, कारण की त्याचं आपल्याला जे काही असतं आपल्याला ते पाळावं लागतात, नियम पाळावे लागतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा असा आहे की मागील वर्षी आम्ही बसवलेली गणेश मूर्ती भंगली होती, मग आम्ही नवीन आणून बसवली, ते योग्य आहे का? तर उत्तर असं आहे की गणेश स्थापनेनंतर मूर्ती भंगली तर लगेच विसर्जन करावं. दुसरी मूर्ती आणून पण परत प्रतिष्ठापना तुम्ही करू शकता. कधी पण ज्यावेळेस गणपती बाप्पा तुम्ही घरी आणले, त्याची प्राण प्रतिष्ठापना झाली, तिला आपण व्यवस्थित स्थानापन्न केलं आणि त्यानंतर जर ती भंगली तर तिचं विसर्जन करून टाकायचं आणि परत मूर्ती घरात आणायची नाही. पण जर हा घरामध्ये आणायच्या आणताना किंवा प्राण प्रतिष्ठापना करण्या अगोदर जर ती भंगली तर तुम्ही ती विसर्जन करून दुसरी आणू शकता. प्रश्न क्रमांक सातवा असा आहे की आमचे वडील स्वर्गवासी झाले पण सव्वा महिना झाला नाही तर गणपती बसवावा का? उत्तर असं आहे की चौदा दिवस झाल्यावर उदक शांती झाल्यावर सर्व व्रते देवकार्य करता येते. त्यामुळे आरास न करता साध्या पद्धतीने व भक्तिभावाने गणेश स्थापना करायची असते. कुठलाही आपल्याला जल्लोष किंवा आपल्याला असं म्हणजे वाजत गाजत गणपती बाप्पा घरी आणायचे नसतात. साध्या पद्धतीने तुम्ही त्या वर्षी गणपती बाप्पाला घरी आणायचं असतं आणि त्यांची पूजा अर्चा ही विधिवत करायची असते. कुठलाही आपल्याला आरास किंवा काही पण झगमगाट करायचा नसतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठवा असा आहे की आम्ही दरवर्षी गावाकडे मोठ्या भावाकडे गौरी गणपती पण सण साजरा करतो, पण यंदा काही कारणास्तव जाणे शक्य नाही. आम्ही वेगळ्या गौरी गणपती बसवू शकतो का? तर उत्तर असं आहे की बा हो, जे भाऊ वेगळे वास्तव्यास आहेत, ज्यांची चूल वेगळी आहे, त्या सर्वांना वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. प्रतिवार्षिक व महालय श्राद्ध सुद्धा वेगळे करावे लागते, असं ह्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक नववा असा आहे की बा पार्थिव गणेश मूर्तीचा आकार किती असावा? तर उत्तर असं आहे, घरी मातीची मूर्ती स्वतः तयार करून त्याचे प्रतिष्ठा व पूजन करावे व ती मूर्ती वाहत्या पाण्यात जलाशयात विसर्जित करावी असा विधी आहे. पण काय आहे, आजकाल कोणी घरी गणपतीची मूर्ती बनवत नाही, खूप कमी लोक बनवत असतात. पण नक्कीच तुम्हाला जर करायची असेलच तुम्ही गा तर तुम्ही आता बघू शकता तुम्ही किंवा सगळीकडे पार्थिव गणेश मूर्ती आलेल्या आहेत. तर पी ओ पी म्हणजेच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती न तुम्ही बुक करता किंवा घरी न आणता तुम्ही शाडू मातीच्या मूर्ती आणा, म्हणजे पर्यावरणकारक त्या मूर्ती आहेत. त्यानंतर तुम्ही घरामध्ये सुद्धा त्याचं विसर्जन करू शकता, त्याला असं काही विशिष्ट नियम नाही आहे. तर प्रश्न क्रमांक दहावा असा आहे की यावर्षी तुम्हाला ज्या घरात म्हणजे ज्या घरात कुटुंबात चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्यानंतर पण गणेश चतुर्थी पूर्वी मृत्यू झाला असेल त्यांनी गौरी गणपती बसवू नयेत असे शास्त्र आहे का? तर उत्तर असं आहे, पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे. आई वडील गेल्यावर मंगल कार्यासाठी जरी वर्षभर अशौच असले तरी कोणतेही व्रत उपासना करण्याची काहीच हरकत नाही, फक्त रोषणाई आणि समारंभ करायचा नसतो.
असं याचं उत्तर आहे. त्यानंतर गौरी गणपती मृतकाच्या सुतकाच्या कालावधीत येत असल्यास सुतक संपल्यानंतर लगेच येणाऱ्या चतुर्थीला गौरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा, पूजा अर्चा, नैवेद्य वगैरे दाखवून त्याच दिवशी विसर्जन करून टाकाव्या का? तर उत्तर असं आहे, पार्थिव गणेश स्थापना हे एक व्रत आहे, त्यामध्ये विशिष्ट दिवशीच म्हणजेच गणेश चतुर्थीला स्थापना करावी लागते. पण स्थापना म्हणजेच त्याची जी काही आपलं विसर्जन आहे ते दिवस कुळाचारा कुळाचाराप्रमाणे वेगवेगळा असू शकतो. कुणाकडे एक दिवसाचा असतो, कोणाकडे दीड दिवसाचा असतो, कोणाकडे पाच दिवसाचा असतो, तर कोणाकडे सात दिवसांचा असतो. तर अशा वेळीस कोणाकोणाकडे दहा दिवसांचा पण असतो. तर अशा वेळी स्थापनेच्या दिवशी अशौच आल्यास त्या वर्षी व्रताचा लोप करावा, म्हणजे गणपती बाप्पा बसवू नये, पण पुढील वर्षी हे व्रत तुम्ही चालू ठेवू शकता. तर प्रश्न क्रमांक तेरा असा आहे की बा गौरी गणपती बसवल्यानंतर घरात मृत मृत्यू घडल्यास मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या आधी गौरी गणपतीचे विसर्जन करून टाकावे का? तर हो, घरामध्ये मृ व्यक्ती मृत झाली की लगेच दुसऱ्या कुटुंबातील कोणाकडूनही गणेश विसर्जन करून घ्यावे. गौरी पण कोणाकडून तरी उत्स्थापना त्याचे विसर्जन करून घ्यायची असते. विसर्जना नंतरचा प्रश्न आहे, विसर्जनाचा दिवस शनिवार आल्यास शनिवारी विसर्जन करू नये, दुसऱ्या दिवशी करावे, असा काही नियम आहे का? तर असा कोणताही नियम धर्मशास्त्रात नाही. गणेश व्रताचे विधान ठरलेले असते, त्यात बदल करू नये. नंतरचा प्रश्न आहे की गौरी गणपती बसल्यानंतर जर घरातील स्त्री बाळंतीण झाली तर काय करावे? गणेश स्थापनेनंतर घरात सोयर आले तर दुसऱ्या कुटुंबातील कोणाकडूनही पुढील पूजा आरती करून नंतर ते विसर्जन तुम्ही करू शकता. नंतरचा प्रश्न असा आहे की बा मूर्ती विसर्जनासाठी नेताना घराबाहेर रस्त्यात भंग पावली तर काय करावे? तर उत्तर असं आहे, स्थापना केलेली मूर्तीची उत्तर पूजा झाल्यावर भंगली तरी दोष लागत नाही, कारण की आपण तिची स्थापना केलेली असते. कारण की आपण म्हणतात ना की बा आपण जी उत्तर पूजा जी असते ती आपण केलेली असते, त्याच्यामुळे आपण ती जरी भंगली नंतर तरीही काही हरकत नाही, विसर्जित तुम्ही करू शकता. नंतरचा प्रश्न आहे की बा चार भाऊ चार वेगवेगळ्या गावी राहतात, तर ते चारही भाऊ आपल्या आपल्या घरी स्वतंत्रपणे गौरी गणपती बसवू शकतात का? गौरी गणपती अथवा इतर कुळाचार हे आपल्या मूळ गावी किंवा मूळ घरातच साजरे केले पाहिजेत असा काही नियम आहे का? हा खूप लोकांना पडणारा प्रश्न आहे. तर याचं उत्तर असं आहे की बा ज्यांचा अग्नी वेगळा आहे, म्हणजे ज्यांची चूल वेगळी आहे, ज्यांचे घर वेगळे आहे, चूल वेगळी आहे, देव्हारा वेगळा आहे, देवघर वेगवेगळे आहेत, त्यांचा व्यवहार वेगवेगळा आहे, त्या प्रत्येकाला वेगळे व्रत करण्याचा अधिकार असतो. मूळ गावी सर्व व्रते करावीत असा कोणताही नियम नाही. एकत्रित का करत असतात, म्हणजे पहिलेचे लोक एकत्रित का करायचे, तर त्यामुळे सर्व कुटुंबातील सदस्य त्या निमित्ताने एकत्र येऊन आनंदात साजरा करतात, एकमेकांना भेटतात, सुखदुःख वाटून घेतात, आनंद समारंभ हा साजरा होतो. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आणि सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला समाधानकारकपणे उत्तर त्याचं उत्तर मिळालं असेलच अशी आशा करते. आणि मला तरी वाटतं की हे जे प्रश्न आहे ते तुमच्या मनामध्ये नक्कीच आले असतील, त्याचं शंकेचं समाधान निरसन हे या उत्तरांमधून झालं असेलच, कारण की सर्व प्रश्नांची उत्तरे हे आपल्या केंद्रामार्फतच तुम्हाला दिलेली आहेत.
तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.